आज आपण महाराष्ट्रातले जे तमाम गोरक्षक आहेत जे स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता स्वतःचा जीव धोक्यात घालून आपल्या पवित्र अशा गायींचं आणि गोधनचं संरक्षण करतात अशा गोरक्षकांबद्दल ज्या सांगली जिल्ह्यातले विधान परिषदेचे दोन आमदार आहेत एक सदाखोत आणि हा इद्रीस नायकोडी यांनी जे खालच्या स्तरावरती जाऊन त्यांच्यावरती आरोप केले त्याचबरोबर मकोकासारख्या कायद्याची कलम लावण्याची मागणी केली याचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो खरं तर त्यांनी ह्या सगळा ही माहिती घ्यावी गोरक्षण स्वत करताना एवढं सोपं नाही कत्तलखान्यामध्ये घुसून त्या गायी सोडवल्या जातात गायींच्या ट्रकमध्ये जिथे एक दोन गायी किंवा बैल न्यायची परवानगी सोळा सोळा अठरा गायी कोंबून भरलेले असतात स्कॉर्पिओ सिफसारख्या छोट्या गाड्यांमध्ये कोंबून या बैलांना आणि ने गाईला नेलं जातं हे बहुला दिसत नाही शेतकऱ्यांचं नाव पुढे करून कुठल्या तरी कसायाची सुपारी घेऊन अशा पद्धतीचं गोरक्षणाला विरोध करणं याचा आम्ही निषेध करतोय आज निलिंदी एकबोटे आहेत पंडितराव आहेत त्यानंतर शिवशंकर स्वामी सूर्या सिंग राजे रेड्डी असे गोरक्षक आम्ही बघतोय जे स्वतःचं म्हणजे जीव धोक्यात घालून करत असतात आजपर्यंत त्यांच्यावरती कुठले आरोप नाहीत मात्र कुठलं तरी एक फर्जी गोरक्षकचं उदाहरण देऊन या सगळ्यांना बदनाम करायचं काम चालू आहे आणि जे सदापाटील सदाखोत जे लँग्वेज वापरतात नांगराचा फाळ त्यांना सांगू इच्छितो जे गोरक्षक स्वतःच्या जीवावर उदार होऊन या कसाईंच्या तावडीतून गायी सोडवतात त्या कत्तलखान्यामध्ये घुसून त्यांच्या हातात तलवारे आहेत सत्तुरे आहेत अशा परिस्थितीतून गायी सोडवतात ते तुमच्या नांगराची वाट बघत बसणार नाहीत तुम्हाला जर अशी भाषा तुमची राहिली तर तुमच्यापर्यंत घुसून वेगळ्या पद्धतीनं तुम्हाला उत्तर द्यावं लागेल या प्रामाणिक गोरक्षकांच्या पाठीशी आम्ही सदैव आहे सदाभाऊंना जर एवढीच काळजी असेल शेतकऱ्यांची तर आम्ही त्यांच्यासोबत येतो हे सत्तेतले दोन्ही आमदार आहेत आपण शासनाकडे मागणी करून मुख्यमंत्र्यांकडून या शेतकऱ्यांच्या ज्या कत्तलीसाठी जाणारं गोधन आहे त्याच्यासाठी आपण अनुदान मागूया कत्तलखान्यामध्ये गोधन जाणारच नाही याची आपण काळजी घेऊया ह्यासाठी आम्ही तुमच्यासोबत यायला तयार आहे पण मात्र महाराष्ट्र शासनानं जो कायदा केला आहे गो बंदीचा कायदा आहे तो हा कायदा तसाच राहिला पाहिजे आणि याच्यामुळे वाचणारं पशुधन हे लाखोंच्या संख्येत आहे प्रत्येक ईदच्या आणि सणाच्या दिवशी हजारो गाई आज सुद्धा महाराष्ट्रामध्ये आहेत त्यामुळे मी त्या सदा खोतला आणि इद्रिसला हा इशारा देतोय की कृपया गोरक्षकांच्या बाबतीत बोलताना भान ठेवून बोला आज आम्ही फक्त प्रातिनिधिक एक इशारा द्यायसाठी हे निदर्शनं घेतलेले आहेत पुढे जर तुमची वक्तव्य अशी राहिली तर आम्हाला महाराष्ट्रामधल्या सगळ्या गोरक्षकांना घेऊन मैदानात उतरून तुमच्या विरोधात आम्हाला आंदोलन करावं लागेल कदाचित तुमच्या घरापर्यंत सुद्धा आम्हाला यावं लागेल काही गोरक्षक त्या गोरक्षकाच्या नावाने काळेधंदी करत आहेत కెమెరా ముఖ్యం అడవును నేను